नियोजन आहे ते कुठेतरी शेतकऱ्याचं चुकतं. आणि त्यांनी बघितलं आता की आपण पस्तीसमध्ये एवढा मका वाढलाय, आता आपण याच्यावर लिहोसिनचा स्प्रे घेणं आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं आहे, कारण आपल्याची वाढ थांबवायची. दादांनी मका बघितला, दादा सांगा तुम्ही मक्काबद्दल.
मक्का चांगला आहे. लिवशिनचा प्रयोग याच्या अगोदर केलेला आहे का तुम्ही?
नाही, लिहोसिनचा प्रयोग आम्ही केला, कारण पस्तीस दिवसाची एवढी मका आमच्याकडे अजून झालेली नाही. आता ह्या आमच्या प्रयोगानुसार जे आम्ही सीड ट्रीटमेंट केली होती, जे दोनशे रुपयाची लोक बॉटल म्हटल्यानंतर लोकांचा संताप होतो, ती जी बॉटल होती त्या बॉटलमुळे सगळं इथे आणल्यानंतर आता ही एवढी डेव्हलपमेंट त्या फक्त बॉटलमुळे मिळाली. म्हणून आता तिला पहिला आम्ही शेतकरी असे महाराष्ट्रामध्ये की लिहोसिनमुळे थांबवायची. तुम्हालाही वाटलेलंच की हिला थांबवायची गरज आहे.
तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण आमचं आणि तुमचा टेम्परेचरचा फरक आहे.
जी तुम्ही बॉटल सांगताय
हा पंचवीस टक्क्याचा फरक आहे.
टेम्परेचरचा फरक आहे, बरोबर. म्हणजे
आमच्याकडे जर दोन अं, अं, तुमच्याकडे कपड्यावर झोपतील, आमच्याकडे चा अं, चादरीशिवाय झोपणारच नाही, म्हणजे असा फरक आहे.
बरोबर बरोबर, जास्त थंडी आहे, जास्त थंडी आहे.
हा, मग त्याचा आम्हाला काहीतरी डिफरंट पाहिजेत.
शंभर टक्के शंभर टक्के, कारण वातावरण जर चांगलं असलं तर मकाची ग्रोथ अजून चांगली होते.
जी
कारण जेवढ्या हिवाळ्यात तुम्ही लागवड करायचा प्रयत्न केला तेवढं उत्पन्न तुम्हाला एकरी किती उत्पन्न बसतं बरं असं?
असं लोकल तीस तीस.
पंचवीस तीस पंचवीस पासून सरासरी.
तीस तीस
आणि जे चांगले शेतकरी चाळीस बेचाळीस असं उन्हाळी.
चाळीस पर्यंत. आपण आता दादा जर शेतामध्ये आले, त्यांनी बघितलं, आता ते पूर्ण नियोजन ह्या पद्धतीमध्ये करणार आहे, तर शंभर टक्के आपण जेव्हा यांची मका काढणीला येईल त्या टक्के त्यावेळेस शंभर टक्के दादांच्या शेतात आपण जाऊ. तुम्ही आठवण ठेवा, लोहगाव दादांच्या शेतात आपण जाऊ आणि तेव्हा काढणीच्या वेळेस तुमचे ते कणसही मोजून दाखवू की जी मका यांची जी मका येईल ते शंभर टक्के उत्पन्न डबल झालेलं असेल. म्हणून तुम्ही विश्वास ठेवा आणि मकाचं व्यवस्थित नियोजन करा.
बर.
धन्यवाद.
धन्यवाद सर. राम राम.